देवळाली कँम्प शहरात मुस्लिम, मराठा, छावा सर्व धर्म समभाव एकत्र पद्धतीनं मोहम्मद पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. याच निमित्तानं मोहम्मद माजिद रजा यांच्या अध्यक्षतेखाली सुन्नी जामा मस्जिद येथून जुलूस काढण्यात आला. ठिकठिकाणी नियाज व मिठाई सरबत वाटप करण्यात आले. तसेच संध्याकाळी टांगा लाईन येथे केजीएन ग्रुपतर्फे सर्व जाती धर्माच्या लोकांना महाप्रसाद ठेवण्यात आले. यावेळी हाजी रफिक शेख, गैसुद्दीन कुरेशी, शब्बीर रंगरेज, रज्जाक बोरिंगवाला, बाबूभाई पटेल, शौकत काझी, राशिदभाई सय्यद, शाबीर बागवान, फारुख शेख, जहांगीर शेख, फारुख खान, अजित शेख, आसिफ शेख, गुफरान शेख, मोहम्मद शेख, दादाभाई बुखारी उपस्थित होते. तसेच देवळाली कँम्प बालाजी मेडिकल समोरील शेख फ्रेंड सर्कल व छावा मराठा संघटना मुस्लिम आघाडीतर्फे शेख पॉईंट येथे ईद ए मिलादुन्नबी निमित्त नानखटाई वाटप करण्यात आले व यावेळी छावा मराठा संघटना मुस्लिम आघाडी प्रदेशाध्यक्ष रशीदभाई सय्यद व शेख फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष जहांगीर शेख यांनी पोलीस निरीक्षक संजय पिसे यांचा सत्कार केला. यावेळी शेख फ्रेंड सर्कलचे संस्थापक अध्यक्ष जहांगीर शेख, जलाल शेख, चिरागुद्दीन शेख, शाहीन भाई शेख, जलील मंसुरी, अ, मारूफ सय्यद, लतीफभाई शेख, आक्रम आक्रम शेख, अखिलभाई सय्यद, मोहसिन शेख, आकाश जिनवल, दादाभाई बुखारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास भालेराव, भगूर.